नमस्कार. चिमुकलीचा व्हिडिओ पाहून तुमचा दिवसभराचा थकवा नक्कीच निघून जाणार, यात काहीच वाद नाही. असे व्हिडिओ तुम्हाला शोधून सापडणार नाहीत. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. त्यांचे वागणे, बोलणे, चालणे हे पाहून आपण त्यांच्या प्रेमात पडतो, त्यांचे लाड करावेसे वाटतात. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा नक्कीच बघाल, यात काहीच शंका नाही.
यार, किती परेशान करतो रे.
कसं मायरा, कसं?
अरे यार, किती परेशान करतो रे.
कोण परेशान करते तुला?
तू करते ना.
मी करते का?
किती परेशान करता तुम्ही. अरे यार, किती परेशान करते ले ले.
कसं मायरा, कसं?
अरे यार, किती परेशान करतो रे.
कोण परेशान करते तुला?
तू करते ना.